केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी घोषणा, आता अधिकृत अपडेट आलेली आहे. पी एम किसानच्या वेबसाईटवरती एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भागलपूर बिहार येथून पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी एक बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग करतील आणि हा हप्ता तुम्हाला भेटणार आहे किंवा नाही याचं सुद्धा स्टेटस तुम्हाला कसं पाहायचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहता येणार आहे. तुम्हाला पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार असल्याची अधिकृत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर खाली तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर न्यू नाऊ your status म्हणजे फार्मर ऑप्शनमध्ये now your स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हेच ऑप्शन आहे की तुम्हाला हप्ता मिळणार आहे किंवा नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळेस जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला याच्यामध्ये एंटर करायचा आहे. याच्या साईडला कॅप्चा कोड टाकायचा आहे. गेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो टाकून तुम्ही स्टेटस पाहू शकता. किंवा now your registration number जर असेल म्हणजे मोबाईल नंबर क्रमांक असेल किंवा आधार क्रमांक असेल, दोन्हीपैकी एक वापरून कॅप्चा कोड टाकून या ठिकाणी गेट गेट मोबाईलवरती क्लिक करताच या ठिकाणी तुमच्यासमोर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला याच्यात टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर संपूर्ण स्टेटस तुम्हाला इथं पाहता येईल. या ठिकाणी जर ॲक्टिव्ह असेल तर नक्कीच तुम्हाला हप्ता मिळणार आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या नावात तफावत असेल किंवा काही अडचण असेल ते सुद्धा तुम्हाला स्टेटसमध्ये पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना आता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता दोन हजार रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.